राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, अजित पर्व, एकच पर्व, अजित पर्व.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चाळीसगावमध्ये दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी अनेक युवकांनी पक्षप्रवेश केला असून त्यात देशमुखवाडी, भोरस, पिंपराळा या गावातील भूषण संजय देशमुख, करण पाटील, एकनाथ जगताप, कल्याण पवार, श्रीकांत पाटील, कल्पेश पाटील, सुरेश शिंदे, हर्षल देशमुख, संकेत देशमुख, भूषण पाटील, हिमेश माळी या युवकांचा समावेश आहे. या युवकांनी तालुका अध्यक्ष भाऊसाहेब पाटील, युवक प्रदेश सरचिटणीस कुशल देशमुख, तालुका सरचिटणीस मंगेश सावळे, तालुका उपाध्यक्ष राजेंद्र राठोड, तालुका अध्यक्ष महिला सोनालीताई देवळकर, शहर उपाध्यक्ष नितीन भामरे, जिल्हा कार्याध्यक्ष सामाजिक न्याय किशोर जाधव, तालुका अध्यक्ष सामाजिक न्याय शांताराम निकम, कुशाल मोरे, रऊफ खान, अब्रार खान, संदीप पाटील, कृष्णा देवळकर, सुखदेव राठोड, एकनाथ जगताप, शरद पाटील आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश केलेला आहे. अधिकार आमचा न्यूज नेटवर्क, चाळीसगाव.